आषाढी एकादशी निमित्त सहा जुलै रोजी भव्य माऊली दिंडी. दिनांक सहा जुलै रोजी रविवार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य माऊली दिंडी सोहळा होत असून ही दिंडी शोभायात्रा दुपारी दोन वाजता विठ्ठल रुक्माई मंदिर, संत नामदेव मंदिर, नवीन पुलाखाली येथून निघून मोंढा येथील टावर जवळून कला मंदिर व स्वामी समर्थ मंदिर पर्यंत जाणार आहे. तेथे महाप्रसादाने सांगता होणार आहे. या दिंडीत सहभाग व्हावे असे आवाहन डॉक्टर रमेश नारलावार, शंकरराव सिंगेवार, गणेश ठाकूर, मोहन पाटील, सौ प्राची चौधरी, कुमारी ज्योती पाटील व माला शर्मा यांनी केले आहे.
आषाढी एकानिमित्त एकादशी निमित्त आपण आता हे चौथं वर्ष आहे, भव्य अशी माऊली दिंडी शोभायात्रा काढतो आणि ज्याच्यामध्ये आपला पहिला उद्देश मेन होता की जे लोक माऊलीच्या वारीला जाऊ शकत नाहीत काही कारणामुळं, त्यांना एक छोटासा आनंद देण्याचा आपला प्रयत्न होता. त्यासोबत आपल्या हिंदू संस्कृतीचं दर्शन सगळ्यांना घडावं, त्यानिमित्ताने हिंदू संस्कृतीच्या सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र यावं या उद्देशाने आम्ही सुरुवात केलं आणि आम्ही माऊलीच्या आशीर्वादाने याच्यामध्ये खूप मोठं अंतर चांगल्या रीतीने चालू केलं. लोकांचा आणि सगळ्यांचा सहभाग खूप छान आहे. की माऊली दिंडी सुरुवात आपण दीड वाजता श्री संत नामदेव मंदिर येथे आरती करून दोन वाजता आम्ही टावरजवळ येतो. त्यानंतर आपले चार रिंगण होतात. पहिलं रिंगण टावरजवळ होतं, दुसरं रिंगण बालाजी मंदिर, तिसरं रिंगण पंचवटी हनुमान मंदिर, चौथं रिंगण एस पी ऑफिस चौक आणि त्यानंतर याचा समारोप जो आहे श्री स्वामी समर्थ मंदिर कला मंदिर येथे होतो.
माऊल जय श्रीराम सर्वांना, रामकृष्ण हरी. येत्या रविवारी आषाढी एकादशी आहे आणि आपले नांदेडकरांचे अहोभाग्य, नारलावार सरांची टीम आणि त्यांच्याद्वारा जी दिंडी सुरुवात झालेली आहे माऊलीची, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त महिला, पुरुष आणि छोटे बालक सर्वांनी एका दिवसासाठी कमीत कमी तीन ते चार तासाची दिंडी आहे, तर जास्तीत जास्त आपल्या लोकसंख्येने नांदेडचे रहिवासी सगळ्यांनी यायचं आहे. सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे. रामकृष्ण हरी.
आषाढी महोत्सवाच्या ह्या वारीमध्ये मागच्या वर्षीपासून जॉईन झालेली आहे. का डॉक्टर स साहेबांची जी संकल्पना आहे खूप चांगली आहे. ज्या ज्या लोकांना वारीचा अनुभव घेता येणार नाही, कमीत कमी एक दिवसाचा तरी अनुभव त्यांच्या पदरात पडेल, वारीचं स वारीमध्ये सहभाग होईल. आणि ह्यांची ही संकल्पना देव करो अशीच चालू राहो आणि त्यांना भरपूर प्रतिसाद मिळो सगळ्यांची. आणि कृपया सगळ्यांनी ह्यांना भरपूर भरपूर प्रस प्रतिसाद द्यावा.